तर माऊली इकडे बूट घालतोय बघा. कुठं चाललोय माऊली आपण?
नाशिकला.
कशाला?
प्राणी पाहिला.
प्राणी पाहायला?
हा.
मिसळ खायला? हा?
नाही, मी तर खायला.
<laughs> तर आम्ही चाललोय नाशिकला. माझ्याकडून पार्टी आहे राहुलला, त्याच्या फॅमिलीला. तर शीतलचं आवडते आत्ता. आणि राहुल, वैदेही, तनू, माऊली, मी आणि शीतल एवढे लोक आता आम्ही नाशिकला निघतोय. काय?
मसाल्याच्या पुड्या रात्री भाजीला आणले तर गाडीतच राहिला.
तनू पण आली बघा, पाण्याची बाटली घेऊन आली. चाल लवकर पळ. साई नाही येत का? नाही ना?
त्याला खोटं खोटं सांगितलं दवाखान्यात चालले.
असं आहे का?
दवाखान्यात लागत.
अच्छा.
मम्मी येऊन राहिली दुसरी.
खोटं खोटं सांगितलं तनूने साईला की दवाखान्यात चाललोय म्हणून, नाही तर तोही मागे लागला असता.
ते मम्मी आणून राहिली दुसरी बॉटल.
तनू, मला पाण्याची बाटली दे ना.
अच्छा.
माझी बॉटल आणून राहिली पप्पाची.
मम्मी अजून एक आणते ना. तर पाण्याच्या बाटल्या पण आम्ही सोबत घेतल्या. आणि अगदी आता 5 मिनिटात निघायचंय. सकाळचे आता 10 वाजत आलेले आहे आत्ता. तर नाशिकला बघूया कुठल्या स्पॉटला जायचं फिरायला. तर तसे बरेच स्पॉट आहे नाशिकमध्ये, पण आता त्यांना जे आवडेल त्या ठिकाणी आपण जाणार आहे. माझ्याकडून पार्टी आहे.
हाय, मी कशी दिसू राहिले?
छान दिसते, छान.
हा, चला आता लॉक करायचंय.
<laughs> हे बघा, आपली वॅगनआर या ठिकाणी लावली, राहुलची ब्रेझा त्या ठिकाणी लावली आणि आपली THAR या ठिकाणी उभी राहते. तर आपल्याला थारसाठी शेड पण आपल्याला बनवायचं आहे अजून. तर ऊन इतकं प्रचंड होतंय का बस. आणि ती THAR गाडी अशी ना, वर हार्ड टॉप असल्यामुळे, प्लास्टिक असल्यामुळे इतकं तापतं ना की फुल AC लावून चालावं लागतं. माऊलीची ख्वाहिश होती, इच्छा होती, आपण ती पूर्ण केली. माऊली एकदम खुश आहे मित्रांनो.
हे मेंढरा सगळे मागं कोंबले आता. या.
ते करत मेट्रो कोंबला काय खिडक्या नाही खोलती, काहीच नाही.
अ बाबा, पाणी, बाबा पाणी आणा दे.
<laughs> हा.
पाणी.
आणलं आणलं आणलं
मामा, आम्ही बी
पाण्याची बाटली होती ना पण.
आणलं.
THAR घेणार आहे.
कधी?
हं?
THAR नाही, आपण स्कॉर्पिओ घ्यायची.
बाटल्या ठेवायला जागा नाही, हे गप जागा नको.
एक आहे ना THAR.
THAR घ्यायची का?
म्हणलं होतं तुला.
आहे ना मामाकडे,
काय?
स्कॉर्पिओ यायची. THAR घ्यायची.
मामा काय THAR.
तनुला थारच आवडती पण.
काय थार?
तुम्ही पाठीमागे बसले पण आता तुम्हाला बाहेर हा.
काहीच नाही चान्स.
फक्त खिडकीतून पाहायचं, काय पाहायचं ते.
फक्त पाहायचं. तर मित्रांनो, हे बघा, पाठीमागची जी काच आहे ना, ही बिलकुल
प्लेट मध्ये
हे ना, हे तर करावंच लागेल स्लायडिंग.
उघडत नाही. हा, तर हे ना काच ऍक्सेसरीज मध्ये काढून ती स्लायडिंग वाली काच इथं बसवून घ्यावं लागणार आहे आपल्याला.
सरक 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 चल. आता पाहिलं बसू दे.
मला जत्रा घेतला वाटा.
गॉगल? माऊली, तुझा गॉगल नाही घेतला तू का?
जा नाही
एकच सीट आणि एकच साईडला घुसू शकते माणूस.
हा.
जा इथून घुस.
चला आता या बघा, पाठीमागे बसायचं असलं ना थारमध्ये तर हे सीट पुढं करावं लागतं.
पाणी पिते का?
हे सीट हे बघा, हे पुढे केलंय. आता शीतल चालले बघा आतमध्ये.
नाही घेतलं.
लेडीज साठी खूप अवघड आहे ही गाडी.
मी घेत होते, हे म्हणा नको घेऊ म्हणून.
उन्हात आणायची परत तापली हातांचा.
बसले चौघायला मोकळी जागा होती ना.
बर्थडे.
चला करू पॅक.
हा.
थांबा.
निघायचं? ओके चल. हे बघा, सीट मागे केला होता आपण.
बॅक.
Bye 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 bye.
उंची गाडी आहे थांब.
बस मग.
उंची ना.
उंच आहे हो. सवय नाही ना.
माझा डोकडा
चला बोला.
पहिल्यांदाच बसले गाडीत मी.
हा चला.
साईनाथ महाराज की.
जय.